Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? कालच्या दिवशी लक्ष्मीपूजननंतर बराच वेळ झाला होता आणि जरा लवकर आवरून झोपायचं पण होतं, कारण आज सकाळी लवकर उठायचं आहे. आणि आता 4:15 4:30 झालेले आहेत. माझी अंघोळ करून झाली आहे आणि मी पूजा वगैरे तशीच ठेवली होती. म्हटलं सकाळीच जे आहे ते जेवढं आवरता येईल तेवढं आवरून घेऊया. पूर्ण पाट वगैरे अगदीच मी सगळं नाही आवरणार आहे, पण जेवढं मला काढता येईल आता पटपट, कारण आता पियाचे पप्पा आंघोळ करताय, त्यानंतर मग पियाला उठवायचं आहे आणि तिचं पण सगळं आवरावं लागेल. तेवढ्या 5 मिनिटात जेवढं माझं होतं आहे तेवढं मी आवरून घेते, कारण अशी रात्रभर आपल्याला पूजा ठेवायचीच असते. आणि ठरवलं होतं आम्ही की लवकर उठून जे आहे ते लवकर ट्रॅव्हलिंगला सुरुवात करायची आहे आणि तेच माझे आता सगळे कामं चालले. आणि आपलं काही एवढंच नसतं, म्हणजे घरातलं बाकीच्या गोष्टी ॲडजस्ट सगळ्या करायच्या असतात. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी जी झाडांची अरेंजमेंट आहे ना यावेळेस जरा वेगळी केली आहे. तर मी आमच्या साईडचे जे आहेत ना त्यांना आमच्या घराची चावी देऊन दिली होती आणि त्यांना सांगितलं होतं की 2 दिवसांच्या गॅपनंतर तुम्ही एकच वेळा फक्त पाणी द्या आणि मग त्यानंतर आम्ही येऊन जाणार आहे असं. कारण आता कसं आहे ना, म्हणजे पाऊस कधीतरी पडून जातो, पण ऊन पडलं तर मग कडक पडतं आणि मग त्याचं असं होऊन जातं की काही झाडं जी मोठी झालीत माझे, ज्यांची रूट्स छान डेव्हलप झालेली आहेत ना, त्यांना भरपूर पाणी लागतं. तसं माझ्याकडे ना ते एक नोझल्स असतात ते पण आहे, बॉटल त्यामध्ये टाकली ना की ते पण बरोबर पाणी देतं. पण म्हटलं जाऊ दे, आपण देऊयात त्यांच्याकडे चावी, म्हणजे ते एकदा येऊन सगळ्याच झाडांना छान जे आहे ते पाणी देऊन जातील. तसं मी हे ग्रीन नेट जी होती ना ती पण होडून घेतली आहे, जेणेकरून 2 दिवस तरी झाडांना अजिबात काही गरज राहणार नाही. आणि बाकीची झाडं जी होती ती सगळी खाली ठेवलेली आहेत आणि जे हँगिंग प्लांट्स होती ना ती पण मी इकडे शिफ्ट करून घेतली, जेणेकरून त्यांच्यामध्ये पण जास्त पाणी द्यायची गरज पडणार नाही. कारण एवढी झाडं आहे ना की मला टेन्शन येतं की ज्याला पण आपण कुणाला सांगून जातोय तर त्यांना खूप जास्त कष्ट घ्यायचं म्हणजे गरज नको पडायला. बकेट वगैरे पण भरून ठेवतोय, म्हणजे त्यांना बाथरूममधून पाणी आणायचीही गरज नाही. कारण कुठेतरी आपल्याला वाटतं की अरे आपल्यामुळे त्रास आपण देतोच आहे तसा, पण जास्त त्रास त्यांना व्हायला नको. चला असो, अशा पद्धतीने ह्यावेळेस जे आहे ते अरेंजमेंट झाडांची केलेली आहे आणि I hope मी येईपर्यंत माझं एकही झाड खराब झालेलं नसेल.
तुम्हाला आठवतंय का की आपण जेव्हा लहानपणी मामाच्या घरी जायचो, म्हणजे व्हॅकेशनमध्ये मोस्ट ऑफ आपलं मामाचं घर हेच असायचं किंवा कधीतरी मावशीकडे जाणं. तसं मी जास्त राहिली नाही माझ्या मम्मीला सोडून. मी 8 दिवस मॅक्स टू मॅक्स राहू शकते, त्याच्यानंतर मला आईची आठवण यायची आणि मी तिकडून कसं लवकर मला घरी येता येईल हे करायची. तेव्हा मम्मी पण एवढी काय आजी वगैरेकडे जास्त, म्हणजे तिच्या आईकडे जास्त एवढी राहिली नाही जेवढं मला आठवतंय. आणि पियाच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं ना तर पिया अशी आहे की तिला पाहिजे असतं, तिला जायचं असतं, कुठेही जाऊन राहू शकते, पण तिला मी पाहिजेच. तिच्या पप्पांशिवाय ती राहू शकते, पण तिला मी मात्र लागतेच. जसं माझं होतं ना की मी 8 दिवसांमध्ये माझ्या मम्मीची मला आठवण यायची, तसं पियाचं असं आहे की तिला कंपल्सरी मी लागते. आता जसं माझ्या भावाच्या बाबतीमध्ये विचार केला तर तो महिना महिना 2-2 महिना तो तिकडेच राहायचा. खूप लहान असताना देखील तो मामाच्याकडेच राहायचा, त्याला काही घेणं देणं नसायचं की मम्मी काय पप्पा काय, तो तिकडे जाऊन एन्जॉय करायचा मस्त. पण पियाचं मात्र तसं नाही आहे. आणि माझं पण असं होतं की मी जास्त वेळ मम्मीशिवाय राहू शकत नव्हती.
हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. म्हटलं तेव्हाच्या मला जे आहेत त्या आठवणी आल्या की आपण आपल्या लहानपणी कसं मामाच्या घरी जायचो, दिवाळी म्हणा किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणा. आणि अजून एक गोष्ट तुम्ही बघू शकता तिथे किती वाजले आता, 5:45 वाजले. आमची घड्याळ 10 मिनटं पुढे. आम्ही प्लॅन केला होता की काहीही करून आपल्याला 5:30 वाजता जे आहे ते घराच्या बाहेर पडायचं आहे. आता 5 मिनटात ते खाली गेले, म्हणजे ते येतील आता. ह्या 1-2 बॅग उचलायच्या आणि निघायच्या, म्हणजे नाही 5:30, 5:30 5ला तरी आम्ही घराच्या बाहेर निघतोय. पहिल्यांदा असं होतंय की प्लॅन केला की आपण जे आहे ते 5:30ला घराच्या बाहेर पडू आणि ते जे आहे ते शक्य होतंय. नाहीतर कितीही प्लॅनिंग प्लॉटिंग केली, कितीही म्हणजे रात्री झोपायच्या आधी पूर्ण अरेंजमेंट करून ठेवली ना, तरी पण जाणं त्या टायमाला शक्य होतच नाही. 6चा प्लॅन केला तर आम्हाला 7 वाजतात, पण ह्यावेळेस असं झालं आहे ना की आम्ही वेळेवर जे आहे ते घराच्या बाहेर पडतोय. लवकर निघण्याचं कारण हेच आहे की मागे 2-4 दिवसामध्ये जी ट्रॅफिक बघितली ना, त्यामुळे असं वाटतंय की खूप रात्री उशिरा नको पोहोचायला आपण. बाकी दिवाळीच्या आधी ट्रॅफिक असते एवढं तरी मला माहिती आहे. दिवाळीच्या आता या काळामध्ये कोणी लक्ष्मीपूजननंतर जाणारे खूप कमी लोकं असतात, त्यामुळे खूप जास्त ट्रॅफिक लागणार नाही. पण तरी आपल्याला असं वाटतं की नाही आपण वेळेवर पोहोचलं पाहिजे, जरा लवकर निघू, म्हणजे एक्स्ट्राची ट्रॅफिक आपल्याला लागणार नाही. आणि त्याच सगळ्या प्लॅनिंगने जे आहे ते आम्ही लवकर निघण्याचा प्रयत्न करतोय आणि ती जी प्लॅनिंग आहे ती आमची सक्सेसफुल झाली आहे. सो चला आता ही एक फेरी आणि बाकी आपण आता रस्त्यातच भेटू.
छान अशी सकाळी सकाळी प्रवासाला सुरुवात झाली आणि खरंच ते पहिले 1-2 तास असतात ना, ते जर जरा अंधारात चालले गेलेत ना, तर असं वाटतं की नाही आपण खूप लवकर प्रवास म्हणजे जो आहे तो आपला संपलेला आहे. आणि ब्रेकफास्टची वेळ झाली होती आमची आणि प्रत्येक वेळा हेच टेन्शन असतं की कुठे थांबायचं, काय खायचं. एखाद्या वेळा म्हणजे आता बऱ्याच वेळा आमची ट्रॅव्हलिंग सेम जे आहे रूटने होत असते. एखादी हॉटेल खूप छान पण असते, पण असं होतं की ती आता बंद होती, म्हणजे बऱ्याच हॉटेली बंद होत्या कारण दिवाळीचा सीझन चालला आहे. तर आम्ही एका ठिकाणी थांबून जे आहे ते ब्रेकफास्ट वगैरे केला आणि पियाची झोप पण घेऊन झालेली आहे. त्यानंतर डान्स पण चालला आहे आणि हा कन्नडचा घाट आहे. आणि माझ्या मोबाईलमध्ये हे एक फीचर हे मला माहीतच नव्हतं की मी बॅक कॅमेरा आणि फ्रंट कॅमेरा दोघांनी मिळून जे आहे ते एकाच वेळा शूट करून घेऊ शकते. म्हटलं चला, ते मला करायला खूप छान वाटत होतं. म्हटलं तुम्हाला हे बघायला काहीतरी वेगळं वाटेल. बॅक कॅमेराने मी तुम्हाला सगळं जे आहे ते कन्नडचा घाट दाखवत होती. आम्ही ह्या घाटमध्ये म्हणजे ह्या घाटवरून बऱ्याच वेळा गेलो आहे किंवा येतानाही आम्ही इकडून आलो आहे, पण आम्ही थांबलो कधीच नाही आहे, कारण पावसाळ्यात इतका सुंदर व्ह्यू असतो ना याचा. पण आज पियाचे पप्पा स्वतःहूनच म्हणले, कारण माझं असं दोघीकडून जे होतं ते शूट करणं चालू होतं, मग ते म्हणले की चल 5 मिनटं थांबूयात आपण, आणि एवढी गर्दी पण नव्हती. सो एका जागी थांबलो आणि इथून खाली म्हणजे खाली उतरून बघितल्यावर हे इतकं छान दिसतं हे माहीतच नव्हतं, कारण गाडी एवढी फास्ट जाते की आपल्याला काही गोष्टी दिसत पण नाही. पण खरंच कुठल्याही घाटवर जर असं थांबायला मिळालं ना, गर्दी वगैरे नसेल तर नक्कीच थांबलं पाहिजे. आणि यानंतर जे आहे ते आम्ही घरी पोहोचणार आहोत.
का झोपले ते?
म्हणे 3-4 वाजता येणार होते.
का? मी का 3-4 वाजता येऊ? मी काय येते 3-4 वाजता? अरे बापरे.
ये ये ये
माझी झाली आता. ओय, ते काय आहे?
मला नंतर कॉन्टेंट भेटत नाही कार्तिक, कॉन्टेंट नसतो माझ्याकडे.
अरे ते काय आहे? अरे ते काय आहे ते तसं?
अरे बापरे, मी अरे ते काय आहे?
काय बेटा, तुला काय पाहिजे?
ते काय आहे तुमचं?
चॉकलेट आहे ते.
हे बघ, हे चेन निघत्या.
हे भेटलं का मम्मीला?
हा, आणि स्क्रंची भेटलंय आणि इयरिंग भेटले. स्क्रंची आणि हा, मी घालते.
इतकी बारीक ही. तू घालते. घे.
अरे ते तुम्हाला नाही जमणार.
नाही बरोबर.
ते पण चांगली नाही लागली का बेटा?
म्हणजे पैसे बरबाद झाले.
आजीने काय बनवलं तुझ्यासाठी मग?
भेंडी.
तू सांगितलंय ना आजीला?
मग काढली ना बाई.
मला एक चपाती भेंडी करून
भेंडी काढली, कढी काढली.
मी कढी पण.
कढी पण आवडते म्हणतो पियाला माझ्या.
<laughs> तिथे 2-3 घास खाल्ले खिचडी आणि याचे.
हं? आवडते ना?
मला काही आवडत नाही, मला जात पण नाही म्हणे. ते म्हटलं बाई मग आजीला फोन कर, आजीला सांग तू की माझ्यासाठी जे पण बनवता एक चपाती बनवून ठेवा असं. आजीने काही बनवलेलं दिसत नाही मला तर.
जेवायला बसलो होतो मग तेव्हा. मग काय उरणार आहे बरं सांग.
सगळं खाऊन गेले ते, तुझ्यासाठी नाहीये.
तू अगोदर सांगायला पाहिजे ना मला, आजी माझ्यासाठी एक चपाती बनवा.
का?
मी तर बरोबर आहे ना, मामाच्या 3 बाबाच्या.
मम्मीची ओठ किती बारीक बारीक आहे. आली ही, आली ही. तिला लगेच पाहिजे असतं. तुझं काय काम आहे का? माझी मम्मी, माझी मम्मी ती.
आहे माझं. माझी
कस्टमर आलाय.
पण ही माझी. बस खाली बस. बघा आता किती वाजले, 4:30 वाजले आता. आणि आमची 1 तास झोप झाली आहे, पण पिया मात्र अजिबात झोपली पण नाही आहे, काही फ्रेश पण झाली नाही. फ्रेश तर आम्ही पण नाही झालो आहे, कारण रात्री मला अजिबात झोप येत नव्हती. मला असं वाटते मी 2.5 ते 3 तास फक्त रात्री झोपली असेल. आणि सकाळी पण आम्ही लवकर उठलो होतो, <laughs> तर त्यामुळे काही झोप झाली नाही. म्हटलं इथे आल्यावर झोपूयात. आणि आता उठल्यानंतर तर तो एक्स्ट्राचा आळस आला आहे अजून. मला नाही वाटत मी आज काही एक्स्ट्रा काम करणार आहे असं आणि काही होईल माझ्याकडून. पण म्हणजे रस्त्यातूनच तो आळस जो असतो ना डोक्यात, तो माझा यायला लागतो की अरे हा जायचं आहे, आपण रिलॅक्स राहणार आहे म्हणून.
बाय, मी चालली.
कुठे?
मम्मीचं बाय नाही झालं.
तू कुठे चाललीस पण?
काजू कतली खायला.
अगं ते 2 त्याला तर राहू दे.
अरे मी 2 खाल्लेच नाहीये, तर 2 कस काय अजून खाऊ?
मग तू काल खाल्लेत ना भरपूर, एक आजीला दे, एक बाबाला दे.
नाही, आम्ही दोघं पण खाणार आहे.
मी काजू कतलीचं पॅकेट आणणार होती, पण मी यासाठी आणलं नाही. म्हटलं दिवाळीचं असंही सगळेजण मागवतात तर क्वालिटी चांगली निघते का नाही निघते. 2 मागवले ते, एक तिकडे सासरी देण्यासाठी आणि एक पूजेसाठी होतं, 2-4. पण आता जेव्हा जेवणाची वेळ होती आज दुपारी, तेव्हा आम्हाला एक चांगली हॉटेलच मिळत नव्हती. तर आम्ही जिथे कन्नडच्या घाटात थांबलो ना, तुम्हाला दाखवलं बघा मी, तिथे असं झालं होतं की अरे इथून बाहेर निघाल्यानंतर पण काय होतं काय नाही, गाडीमध्ये आम्ही काय असं आणलेलं पण नव्हतं एवढं जास्त की आम्ही खाऊ शकतो म्हणून. तर मग आम्ही तिथे 2-2 3-3 जे आहे ते काजू कतली खाऊन टाकले आणि त्यामुळे जे आहे ते इथे जास्त आणता आलं नाही. आणि 4च होत्या, त्यातल्या पण 2 आता पिया खाते. कोणाशी
2 नाही आता बाय आजी, आमच्या दोघांचा प्लॅन झालाय की आजी बाबाला पण द्यायचं.
अर्धी अर्धी.
एक एक मामा पण एकच घेणार आहे का मग? हां ठीक आहे, म्हणजे काहीतरी तर गोड तोंड करू देशील ना तू आपल्याकडून. बाकी थोडं थोडं जे माझ्याकडे उरलं होतं ते थोडं चिवडा आणि शंकरपाळे थोडं थोडं आणलं आहे मी, बाकी घरी राहू दिलं. म्हटलं गेल्यानंतर थोडं एखाद दिवस जे आहे ते पुरलं पाहिजे. गेल्या गेल्याचं पियाला वाटलं की मम्मा मला काहीतरी दे खायला, तर मग मला देता येईल. बाकी रिलॅक्स चाललंय. चहा ठेवते आता मम्मीला म्हटलं जरा साखर कमी टाक, त्यांना साखर खूप जास्त लागते, साखर तेवढी कमी टाकायला लावली. आता बघूयात कशी चहा मिळते. बाकी अजून मी फ्रेश पण झाले नाही आणि एकदम रिलॅक्स असं काम चालू आहे. पियाचं तर काही ठाव ठिकाणा नाही आहे, इकडून तिकडून असं माकडासारखं फिरणं चालू आहे तिचं. <laughs> तिला काय घेणं देणं नाही, मम्मी कुठे फिरते काय फिरते, मम्मी झोपली आहे. असं जर मी घरी झोपली असती ना एक तासभर, एवढा तिने परेशान केलं असतं, मम्मी उठना उठना, तिला TV द्या मोबाईल द्या, तरी पण ती मला उठवायला आली असती. आणि इथे मी एक तास कुठे झोपली तिला माहीत पण नाही आणि आम्हाला पण माहीत नाही की पिया काय करते काय नाही करते. हा फायदा असतो आलेल्याचा.
जेव्हा तू झोपलेली ना, आम्ही माइनक्राफ्ट खेळत होतो.
हां, मामासोबत मिळून गेम खेळत होते. कशामध्ये? मोबाईलमध्ये.
मोबाईल.
मामाला पण जरा पिटावं लागणार आहे चांगलं जोरात. चल बरं बघू आपण तो काय करतोय. उतर खाली, माझे केस हे करतेस.
तो तर काजू कतली खात असेल.
काय पाहिजे?
मला गरम होत.
काय गरम होतंय? पाऊस पडणार आहे आता.
गरम.
इथे खरंच खूप गरम होतंय. म्हणजे आपल्याकडे तरी ठीक आहे की थंडी अजून चालू नाही झाली, पण इथे प्रॉपर जी गरमी आहे ना तशी गरमी इथे पडते. मला पण केव्हा चिपचिप होतंय. हिचं बघा, बघा आता गरमीचं ना तिची ऍक्शन बघ. हे बघ आता डायरेक्ट <laughs> आत्ताच पाहिजे आम्हाला.
ओव्हर ऍक्टिंग
हे देऊ का?
का कुठलं होतं?
हे देऊ?
नाही, हे ना.
मग दुसरं कुठलं आणलं नाही मी जास्त.
आणलोय ते पिंक कलर.
नाही ग, अरे ते उद्या घालते ना, उद्या दिवसभर घालता येईल. हे घाल.
दे.
खूप शर्ट आणले, खूप ड्रेस आहे, पण तरी असं होतं की नको हे उद्या कामात येईल आणि उद्या करता करता 2-4 दिवस संपतात आणि आपण चालले जातो.
आणि मग ते घरीच घालायचं.
<laughs> आता घरीच घालावे लागतात. थांब हे दे. आणि हे आजीला पण ते एवढं इथे नरम होतील. आणि ये लगेच पटक्यात. आम्ही आल्यावर एवढा जो आहे तो पसारा केला आहे. इथे पण आमचा पसारा आहे, इथे पण आमचा पसारा आहे.
मम्मी,
आता म्हटलं कामांची सुरुवात जी आहे ती पहिले हा पसारा आवरण्यापासून करूया. काय ग,
मी चढवून चालायचं.
आमच्यातला मंकी काही जाता जात नाही. पिया पडली ना फक्त माझ्याकडे येजू नको, मी तुला रडू पण देणार नाही आणि वरून फटके पण देईल. उतर खाली मम्मी.
रडू बी देणार नाही.
<laughs> आणि फटके पण देईल. मी काय म्हणते तुला, गोड कमी करतो.
बोल.
तू बासुंदी केली होती?
मग
मम्मीला राग आला याच्यासाठी की मम्मीने बासुंदी करून ठेवली आणि जावई काही थांबला नाहीये.
थांबले नाही. जावे ना जीव शे का सासूमा? अजिबात जीव नाही सासूमा.
<laughs> ते लगेच एक तासभर झोपले आणि लगेच 4 वाजता म्हणे मी जातो. म्हणजे घरूनच प्लॅन होता की चालला जाईल मी, कारण उद्या भाऊबीज आहे, त्यासाठी मग ते लगेच चालले गेले. पण मम्मीची बासुंदी राहून गेली तेवढी द्यायची.
ओय मम्मी.
एकदम काय म्हणतात ना, प्युअर दुधाची बासुंदी.
आमची इथे दिवे लावण्याची तयारी चालली आहे. काल लक्ष्मीपूजन होतं, तर काय रे हे सगळे दिवे लावले होते का तुम्ही?
हो, सगळेच.
हे बघा, हे एवढे सगळे दिवे जे होते पूर्ण टेरेसवर लावले गेले होते. आज आता काही नाही, पाडवा आहे म्हणून कमी लावले जात आहे. आज टेरेसवर काही लावणार नाही वाटतं, पण खूप मोठं टेरेस आहे. आणि मला आठवतंय की लहानपणी ना आम्ही दिवाळीच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी जायचो आणि तेव्हा आम्ही मार्किंग करून यायचो की 2च्या सेटमध्ये 3च्या सेटमध्ये दिवे लावायचे, अशा पद्धतीने आमची भांडणसुद्धा व्हायची भाऊ बहिणींमध्ये. पण आता म्हणजे ते सगळे दिवस मला महत्त्वाचं म्हणजे आठवत आहे की आपण तेव्हा दिवाळी कशी सेलिब्रेट करायचो. आता आपल्या गावाकडे म्हणजे गावाकडे अजूनही होते त्या पद्धतीने, पण त्या सगळं वाता बनवणं, दिवे लावणं. आता मी ह्या वर्षी पण इतकं शॉर्टकट घेतलं होतं की मी ते वॅक्सचे ते कॅन्डल टी लाईट असतात ना, ते मागवून घेतले होते की मला वेळ जो आहे तो माझा वाचला पाहिजे. पण गावाकडे ह्या सगळ्या गोष्टी नाही होत. गावाकडे जे प्रॉपर पद्धतीने असतं ना तेच सगळं होतं. आपल्याकडे जास्त करून फॅन्सी पद्धतीने जे आहे ना ते आपण त्याकडे जास्त वळतो असं मला वाटतं. पण आज पिया बघणार आहे की बघा कसे किती दिवे लावले जात आहेत. तो तिला तेच सांगत होता की काल आम्ही एवढे दिवे लावले होते आणि पूर्ण टेरेसवर 3-3 4-4 वेळा जे आहे ते ताटावर भरून भरून आम्ही जात होतो. म्हटलं चला तुमच्यासोबत पण जे आहे ते सेलिब्रेट करूया. कारण आमचं काय होतं तिकडे पुण्याकडे बाल्कनीमध्ये दिवे जास्त लावता येत नाही, हवा असते म्हणून मी तिथे जास्त दिवे लावतच नाही. मेन डोरच्या बाहेर लावून लावून कितीक लावणार, 10-12 दिव्यांच्या वर तर तिकडे काही दिवे बसत पण नाही एवढे. पण गावाकडे घर मोठं असतं, टेरेस आपलं असतं, त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करून घेऊ शकतो. ए तुम्ही एक ना ते माझ्याकडे आहे बघ, ते लायटर आहे असं इलेक्ट्रिक लायटर, ते पाहिजे, ते त्याच्याने एकदम क्विक पटापट लावले जातात आणि परत परत माचीसची गरज पडत नाही. काय ग पिया, है ना? तर आमची आता इथे दिव्यांची तयारी चालू आहे.
इकडं फक्त तीन दिवा, इकडं दोन.
त्यानंतर तर आता हे दिवे लावले गेले की मम्मीची स्वयंपाकाची तयारी होईल. नॉर्मल असं जेवण बनवायला सांगते मी की काहीतरी नॉर्मलच बनव म्हणून.
माझ्या लग्नाच्या आधी दिवा लावणं म्हणा किंवा मग रांगोळी काढणं तर माझंच काम असायचं आणि मी ट्राय करायची सगळ्यात मोठी आपण रांगोळी काढूयात असं. बाकी त्याच्यामध्ये हेल्प करणं मला कार्तिक नेहमीच हेल्प करायचा आणि आम्ही तिघं भाऊ बहिणी मिळून दिवा वगैरे लावण्याचं काम करायचो. पण माझ्या लग्नानंतर जे आहे ते कार्तिकने हे म्हणजे ती जी काम आहे ना ते त्याच्या हातात घेतलं आहे. मग ते दिवा लावणं असो, रांगोळी काढणं असो, तो करतो, मम्मीला हेल्प करतो. कारण मम्मीला रांगोळी जमते पण अशी साधी सिम्पल जमते, त्यामुळे मग तो थोडी हेल्प करतो की चल अशी काढूयात तशी काढूयात. आणि बाकी त्यानंतर पियाचं खूप चाललं होतं की फटाके फोडायचे फटाके फोडायचे. आम्हाला तर कोणाला इंटरेस्ट नाही म्हणून पप्पा तिच्यासोबत फटाके फोडण्यामध्ये बिझी होते. इकडे मम्मीचा छान स्वयंपाक चालला आहे. लोकीचे पराठे मम्मीने बनवत होती, त्यासोबत शेंगदाण्याची चटणी. आणि हो, मी जे कास्य थाळीचं मशीन आणलं होतं ना, तर ते मम्मी त्यांच्यासाठीच आम्ही घेऊन आलो होतो. म्हणजे मीच त्यांना हे, आम्ही जेव्हा एका दुकानात जाऊन आलो ना तेव्हा आमचं बोलणं चाललं होतं आणि माझ्या मावशी वगैरे त्यांच्याकडे पण मम्मी गेली होती ना, तेव्हा मावशी पण घेऊन गेली होती ह्यात कास्य थाळीवर करण्यासाठी. मग तेव्हा आमचं डिस्कशन चाललं होतं. मग मी पण नंतर जाऊन आली. मग त्यांना सांगितलं की तुम्ही जे आहे ते याचं करून घेऊ शकतात, मशीन घ्यायचं आणि काहीतरी 10 मिनिटाचे 50 रुपये 60 रुपयाचे चार्जेस असेल ते ठेवायचे आणि बऱ्याच लोक जे आहेत ते येतील म्हणून तर एक बिझनेस जो आहे तो स्टार्ट करून दिला आहे अशा पद्धतीने. आणि म्हणूनच मी ते मनावर घेऊन ते मशीन पण तिकडून घेऊन आली. ऑनलाईन पण होतं हे, पण महाग होतं जरा ऑनलाईन, म्हणून आम्ही मशीन घेऊन आलो. हे मशीनची प्राईस ॲक्च्युली ना डिपेंड करते की तुम्ही मशीन केवढं घेताय, त्याच्यावरची जी थाळी आहे ती तुम्ही केवढी घेताय. तसं हे आम्हाला 1950चं मिळालं आहे I think, आणि त्यावर ते डिपेंड करते याची प्राईस. बाकी याचे फायदे वगैरे आहेत. आणि मम्मीला तर म्हणजे तिकडे मावशीकडे गेली होती तेव्हा पण तिचं असं होतं की 2 दिवस राहिली होती आणि म्हणायची की खूप छान झोप लागते याच्याने. आणि मी पण तुम्हाला त्या दिवशी तेच सांगितलं होतं. सो आहे तर मग त्यांना आता हे आणून दिलं आहे म्हटल्यावर आता पुढची प्रोसेस ते करतील. बाकी गावात माहीत पडलं की एवढं काही म्हणजे असं प्रचार करायची गरज पडत नाही आणि ज्याला याचा फायदा झाला मग तो कंटिन्यू वापरायला सुरुवात करतो. तर ती कासे थाळी यांच्यासाठीच आणलेली होती. बाकी घरच्या घरी असल्यामुळे मम्मी पप्पा दोघीजण जे आहेत ते दिवसातून एक एक दोन दोन वेळा करून घेऊ शकतात. तसं खूप जास्त वेळा करायची गरज नाही. मॅक्स टू मॅक्स तुम्ही दिवसातून 2 वेळा करायचं, सकाळी सायंकाळी, आणि एक वेळा केलं तरीही याचे बेनिफिट्स मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाय खूप रिलॅक्स होऊन जातात आपले. बाकी जे आहे ते बरेच त्याचे फायदे आहेत आणि तुम्ही ते बघून घेऊ शकतात. तर आता इथे मम्मी बसली होती आणि पियाचं चाललं होतं की असं करायचं असतं, तसं करायचं असतं, अमुक ढमुक, आणि तिला असं वाटत होतं की याच्यातलं सगळं मला कळतं, बाकी मीच तुम्हाला सांगेल की कसं पाय ठेवायचा, कसं तेल टाकायचं, कसं चालू करायचं, बंद करायचं. तर चला मग आता ह्या मशीनसोबत आणि मम्मीचा मस्त जो मसाज होतोय त्यासोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.